फक्त भगवंताची भक्ती करावी, कृपा त्याची संपादन करावी, प्रार्थना निरंतर करावी. सर्व भूतांचा अंतर्यामी परमात्मा श्रीहरी आहे, सर्वव्यापी आहे, सर्वज्ञ आहे. कोणीही त्याची सेवा, देव असो, दैत्य असो, मनुष्य असो, यक्ष असो, गंधर्व असो, कोणीही स्त्री असो, पुरुष असो, कोणीही त्या भगवंताची सेवा केली तरी त्यांचं कल्याण होत आहे. भगवंताला आणखी प्रिय दुसरं काही नाही. ज्ञान पाहिजे, ऋषी पाहिजे, देव पाहिजे, काही लागत नाही. दान नको, तप नको, पूजा नको, सेवा नको, प्रियते अमलया भक्त्या हरिः अन्यद विडंबनम. शुद्ध प्रेम त्याला पाहिजे. रामभद्र येणार आहे, रामचंद्र वनामध्ये आलेले आहे. ती मतंग ऋषीची भक्त असलेली शबरी रामाला देण्याकरता बोरं गोळा करती आहे. झाडावरची बोरं काढावी आणि आंबट आहेत का बघा, तोंडाने चाखून दाताने खाऊन ती द्रोणामध्ये भरायची आहे. रामचंद्र आल्याबरोबर नमस्कार केला, रामा ही फळं आणलेली आहेत ती आपण घ्या. लक्ष्मणजी पाहतायत, दात उठलेले आहेत प्रत्येकच्या फळावर. रामांच्या मनामध्ये काही हाल, त्यांनी ती फळं घेतली आणि खायला सुरुवात केलेली आहे. भक्त जर सर्व विसरून गेलाय तर आपल्याला सर्व विसरायला नको का? उष्टी बोल नाही, मनामध्ये विचार. प्रियते अमलया भक्त्या हरिही म्हणतायत ना प्रल्हादजी, शुद्ध भक्ती शुद्ध प्रेम पाहिजे, बाकी काहीच नाही. म्हणून भगवान श्रीहरीची भक्ती करा तुम्ही मुलांनो, मित्रांनो. कोणीही आजपर्यंत पुष्कळ भक्त दैत्यांच्या मध्येही भक्त झाले, यक्ष राक्षस स्त्रिया शूद्र सगळेही जीव भगवंताची भक्ती करून भगवत स्वरूप झालेले आहे. हेच मनुष्य जन्म मिळाल्यानंतर हेच मिळवायचं आहे. सर्व ठिकाणी परमात्मा श्री हरी आहे. ही भगवंताची श्रेष्ठ भक्ती ही मनामध्ये उत्पन्न ज्या वेळेला होईल त्यावेळेला तो कृतार्थ होतो. आत्मानात्म विचार मांडलेला आहे, भगवत भक्तीचं महात्म्य सांगितलेलं आहे आणि बालबुद्धी आहे, शुद्ध मन आहे. त्या सगळ्याही मित्रांच्या मनावर परिणाम झाला की हरिभक्ती हरिभजन करायला ती सगळी मुलं लागली. चाललेला आहे भजन त्यांचं, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णू भगवन् नमस्ते.
हरे मुरारे नाथ नारायण प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णू भगवान नमस्ते गोपाल कृष्ण भगवान.